वस्त्यावर न घेता. ओमराजे निंबाळकर, लाज वाटते तुमची आम्हाला. अरे तुम्ही संसदेमध्ये निवडून जाता, कधी धनगराच्या प्रश्नावर बोलला, कधी ओबीसीच्या प्रश्नावर बोलला, लाज वाटते तुम्हाला. आमची मतं मात्र तुम्हाला चालतात. गावगाड्यामध्ये येऊन आमच्या पोत्यावर बसता, पैसे फेकता, लोकशाहीची थट्टा लावली तुम्ही. या सगळ्या लोकांना संविधान म्हणजे काय, तुमच्या मताचा हक्क म्हणजे काय, या सगळ्या गोष्टी समजावून सांगण्याची ही प्रोसेस.
ओबीसी नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी ओमराजे निंबाळकर यांच्यावर सडकून टीका केली आहे. विधानसभेच्या रणधुमाळीमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. Dharashiv चे खासदार ओमराजे निंबाळकर, लाज वाटली पाहिजे तुम्हाला. ओबीसीचे मत चालतात, मग ओबीसीचे प्रश्न संसदेमध्ये का उठवले जात नाही, असा आरोप ओबीसी नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी वंचित उमेदवार डॉक्टर नेहा सोनकाटे यांच्या प्रचाराच्या सभेमध्ये बेंबळी इथं सडकून टीका खासदार ओमराजे निंबाळकर यांच्यावर केली आहे.
विधानसभा मतदारसंघामध्ये वंचितांचे नेते जे आहे लक्ष्मण हाके या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सर, खूप आशा आणि अपेक्षा तुम्हाला या समाजाची वाटते, समाज खूप प्रतिसाद देतोय. काय सब या ठिकाणी सभेला आपण संबोधित केलात, वारंवार राज्यामध्ये आपला आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जातोय.
बघा, मी MAHARASHTRA ची कुलस्वामिनी तुळजा भवानीच्या या तुळजापूरमध्ये आलोय आणि तुळजा भवानीचा आशीर्वाद घेऊन या मतदारसंघामधील आमच्या डॉक्टर स्नेहलताई सोनकाटे या MAHARASHTRA च्या विधानसभेमध्ये निवडून जाव्यात. एका मेंढपाळाची मुलगी, एका धनगराची मुलगी वंचितच्या तिकिटावर या कायद्याच्या सभागृहात जाईल आणि शोषितांचा, वंचितांचा, पीडितांचा आवाज MAHARASHTRA मध्ये बुलंद करण्याचं काम करेल. अरे एक माझी भगिनी लढते, ताट मानेने लढते. अरे प्रस्थापित पक्षानं तुम्ही आम्हाला तिकीट देणार नाही, थुंकतो तुम्ही आम्ही तुमच्या तिकिटावर. आम्ही आंबेडकर नावाच्या माणसाच्या पक्षाच्या तिकिटावर उभे आहोत आणि गावगाड्यातल्या सगळ्या माणसांना आव्हान करत आहोत, चला एक व्हा, नेक व्हा आणि कायद्याच्या सभागृहात सत्ता की ओर चला, हा संदेश देण्यासाठी मी इथं आलोय.
एकंदरीत आज तुळजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये जे आहे तुळजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये जे आहे आपल्या उमेदवाराचे बॅनर्स फाडले जाते, याकडे कसं पाहताय आणि या पाठलागदारांना काय आवाहन करणार आहात?
बघा, मुद्द्यांची लढाई मुद्द्याने लढली जाते. लोकशाहीमध्ये लोकशाहीनं तुम्ही या पुढं. अरे एखादा माणूस उभा राहिला, एखाद्या शोषिताचा, एका मेंढपाळाची मुलगी निवडणुकीला उभी राहिली, एवढं तुम्हाला सहन होत नाही का? आमच्या लेकरांनी आमदार खासदार व्हायचं नाही, आमच्या मताला किंमत नाही, तुमच्या पैशावरती, तुमच्या तालावरती, तुमच्या वतनदारीवर, तुमच्या गुलामीत आम्ही जगायचं, हे या लोकशाहीचं व्यवच्छेदक लक्षण आहे. कुठे आहे आमचा आवाज, कुठे आहे आमचं प्रतिनिधित्व? आम्ही मत द्यायला जन्म घेतलाय. अरे कधीतरी आमची ही पोरं पुरी या कायद्याच्या सभागृहात आमचा आवाज उठवायला जातील, त्यासाठी आम्ही निवडणुका लढतोय.
या तालुक्यातील ओबीसी समाजाला काय आवाहन करणार आहात?
ओबीसीना एकच सांगेन, आपलं मत आपल्या माणसाला द्या. कारण तुम्ही ज्या ज्या माणसांना आतापर्यंत आमदार खासदार केलं ती माणसं तुमच्या समस्यावर बोलत नाहीत, ती माणसं प्रश्नावर बोलत नाहीत. मग तो कोण ओमराजे असो किंवा कोण कोण कुठला काय मला नाव पण माहित नाही, काय कर्तृत्व आहे या माणसांचं. अरे भरभरून मत आमच्या गावगाड्यातनं वाड्या तांड्या वस्त्यावरनं घेता. ओमराजे निंबाळकर, लाज वाटते तुमची आम्हाला. अरे तुम्ही संसदेमध्ये निवडून जाता, कधी धनगराच्या प्रश्नावर बोलला, कधी ओबीसीच्या प्रश्नावर बोलला, लाज वाटते तुम्हाला. आमची मतं मात्र तुम्हाला चालतात. गावगाड्यामध्ये येऊन आमच्या पोत्यावर बसता, पैसे फेकता, लोकशाहीची थट्टा लावली तुम्ही. या सगळ्या लोकांना संविधान म्हणजे काय, तुमच्या मताचा हक्क म्हणजे काय, या सगळ्या गोष्टी समजावून सांगण्याची ही प्रोसेस आहे आणि त्याची सुरुवात माझ्या या तुळजापूर मतदारसंघातल्या डॉक्टर स्नेहल सोनकाटे यांच्या उमेदवारीपासून झाली.
ताई, काय एकंदरीत तालुक्याच्या विकासाचं महत्वाचं विजन तुम्ही घेऊन जाताय?
इथे कित्येक वर्षापूर्वी एकाच घराण्याकडे सत्ता राहिलेली आहे, चाळीस वर्ष झालं. राणा पाटलांच्या घरी ही सत्ता पाणी भरते. उद्योग मंत्री होते त्यांच्या घरी, तरी सुद्धा एक एम I D C सुद्धा आणली नाही, एक पाणी सुद्धा या जिल्ह्याला तालुक्याला आणू शकले नाहीत, शेतीचा भाव मालाला भाव देऊ शकले नाहीत आणि असंख्य शिक्षणाचे प्रश्न आहेत, आरोग्याचे प्रश्न आहेत, काही सुद्धा केलेलं नाही. या सर्व प्रश्न बेरोजगारांवर आणि मुख्य म्हणजे आमच्या आरक्षणावर मी लढणार आहे आणि इथल्या प्रस्थापितांना घाम फोडल्याशिवाय राहणार नाही.
पाटील घराण्यातील दोन उमेदवार आहेत, काय तगडं आव्हान तुमच्या समोर आहे, काय आव्हान करणार आहेत त्यांना?
आव्हान वगैरे काय नाही, हे ऑलरेडी दोघं दोघं जण सेटलमेंट करणारे लोक आहेत, जनतेने ठरवलेलं आहे. आता बदल चेहरा नवीन हवा आहे आणि काम करणारा सामान्य जनतेतला चेहरा हवा आहे आणि एक डॉक्टर मुलगी सभागृहात जावी हे जनतेने ठरवलेलं आहे. त्यामुळे हवा माझ्याच बाजूने आहे आणि शंभर टक्के हा विजय माझा आहे.
सर, शेवटचा प्रश्न घेतो. एकंदरीत कुठेतरी तुमच्यावरती हल्ले होते, आवाज दाबण्याचा प्रयत्न केले जातात, प्रस्थापितांना काय आव्हान करणार आहात?
अरे ही यशवंतराव होळकरांची अवलाद आहे. आमच्या होळकरांची मुद्रा, होळकरांचा इतिहास, होळकरांची नाणी तुम्ही दाबलीत, पण आमची पोरं आमचा इतिहास लिहितील आणि भविष्याचा इतिहास सुद्धा या लोकशाहीच्या मार्गाने निश्चित घडवतील. आम्ही होळकरांची अवलाद आहे, तुम्ही अशा हल्ले बिल्ले सोडून द्या.
हल्ल्याला घाबरणार नाही असं आव्हान जे आहे हाके सरांच्या माध्यमातून जे आहे देण्यात आलं. मराठी, Dharashiv.
प्रतिनिधी Ayub Shaikh, Dharashiv, N T V news Marathi.